आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
दिव्या मढवी व रिया घासे यांची कबड्डी विभागीय स्तरावर निवड, सर्व स्तरातून होतोय कौतुकाचा वर्षाव. नागोठणे रोशन पत्की. काही दिवसापूर्वी सानेगाव आश्रमशाळा येथे संपन्न झालेल्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा यामध्ये कोकण एज्युकेशन सोसायटीच्या गुलाबाई रामनिवास अग्रवाल विद्यामंदिर नागोठणे व कैलासवासी सरेमल प्रतापमल जैन ज्युनियर कॉलेजच्या एकोणीस वर्षाखालील मुलींनी प्रथम क्रमांक पटकावून जिल्हा स्पर्धेसाठी निवड झाली होती. नुकतीच जिल्हा कबड्डी स्पर्धा नेहुली अलिबाग येथे संपन्न झाली. यावेळी स्पर्धेत झालेल्या पहिल्या सामन्यात महाड संघाला तर दुसऱ्या सामन्यात कर्जत संघाला, तिसरा सेमीफायनलचा सामना माणगाव संघाशी झाला. त्यांना पराभूत करून नागोठणे संघाने अंतिम फेरी गाठली. अंतिम फेरीमध्ये पी एन पी अलिबाग संघ व नागोठणे संघ यांच्यात चुरशीच्या झालेल्या सामन्यात नागोठणे संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. परंतु आनंदाची बातमी की नागोठणे संघातून दिव्या मढवी, रिया घासे या दोन खेळाडूंची विभागीय स्तरावर निवड झाली आहे. सदरची विभागीय स्पर्धा ठाणे जिल्ह्यातील पालघर येथे पार पडणार आहे. सदरच्या स्पर्धेसाठी ज्युनियर कॉलेजचे क्रीडा शिक्षक पवन पाटील सर, सहाय्यक गावित सर, सकाळ सत्र प्रमुख गायकवाड सर, दुपार सत्र प्रमुख जेडगे सर, माध्यमिक विभाग प्रमुख तिरमले सर तसेच शाळा समिती चेअरमन श्री नरेंद्र शेठ जैन व शाळेचे मुख्याध्यापक श्री डी एम पवार सर, ज्येष्ठ लेखनिक श्री संतोष गोळे सर तसेच इतर सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. दिव्या मढवी व रिया घासे या दोन विद्यार्थिनींचे सर्व स्तरातून विशेष कौतुक होत आहे व त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.